बावन्न हजार वर्ष जुन्या जागतिक स्तरावरील लोणार सरोवराची पाणी पातळी यावर्षी अभूतपूर्व प्रमाणात वाढली. अनेक प्राचीन मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. कळमजा माता मंदिर भाविकांनी पाण्यात उभे राहून देवीचे दर्शन घेतले. श्रद्धा आणि भक्तींची अनोखी झळ या दृश्यात पाहायला मिळाली. आमचे प्रतिनिधी गजानन राऊत या ठिकाणी पोहोचले आहेत आणि घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास वृत्त.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील लोणार सरोवराच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचे दृश्य पाहायला मिळत आहे. जगप्रसिद्ध लोणार सरोवर, जो बेसॉल्ट खडकात निर्माण झालेला एकमेव जागतिक सरोवर आहे, त्याची पाणी पातळी यावर्षी लक्षणीय वाढली आहे. सरोवराच्या पाण्यातील वाढीमुळे परिसरातील अनेक प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. त्यातील प्रमुख मंदिर काळमजा माता देवी मंदिर. भाविक या मंदिरात पाण्यात उभे राहून देवीचे दर्शन घेत आहेत. काही नागरिक मंदिरातील पाणी काढण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरीही श्रद्धा आणि भक्तीच्या संगमाने येथे अनोखी झळ निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे बावन्न हजार वर्षापासून अस्तित्वात असलेल्या या लोणार सरोवराला तब्बल पाच लाख सत्तर वर्ष झाली आहेत. परंतु इतक्या वर्षात कधीही इतकी पाणी वाढ झालेली नव्हती. तज्ज्ञांनी सांगितले की मानवी हस्तक्षेप आणि परिसरातील पावसामुळे सरोवराच्या पाणी पातळीमध्ये ही अभूतपूर्व वाढ झाली आहे. सरोवराच्या पाणी पातळीतील वाढीमुळे येथे असलेल्या जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. तज्ज्ञांचे म्हणणे हेही आहे की या पाण्यामुळे सरोवरातील निसर्ग आणि परिसरातील प्राणी पक्ष्यांचे जीवन संकटात येऊ शकते. citynews प्रतिनिधी गजानन राऊत यांनी सरोवर परिसरातून थेट प्रेक्षकांसाठी माहिती दिली आहे. भाविक, पर्यटक आणि स्थानिक रहिवासी या सर्वांनी पाण्याखाली गेलेल्या मंदिरांमध्ये आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा अनुभव घेतलाय.
लोणार सरोवरातील ही अभूतपूर्व पाणी पातळी ही निसर्गाच्या अनोख्या रूपाची साक्ष आहे. तरीही तज्ज्ञांचे सूचनांकडे लक्ष देणे आवश्यक आहे, जेणेकरून या जागतिक स्तरावरील सरोवराची जैवविविधता सुरक्षित राहील.